नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कटलेट्स बनवणार आहोत. तुम्हाला मी दाखवलंच होतं ना की आपण सगळे मिक्स भाज्या जेव्हा घेतल्या होत्या त्याच्यापासून पहिले आपण पॉकेट्स बनवले, त्यानंतर त्याच्यापासून आपण बनवलेलं होतं मस्त टोस्ट सँडविच बनवलं आणि आता त्याच मिश्रणापासून आपण बनवणार आहोत मस्त असे कटलेट्स. तेच मिश्रण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फक्त आता ॲड करते मी इथे ब्रेड क्रम्स. हे रोस्टेड ब्रेड क्रम्स आहेत आणि त्याचबरोबर टाकते उकडलेला बटाटा, तो किसून घेते आहे. हे छोट्या साईजचे बटाटे होते त्याच्यामुळे मी 3 ते 4 जवळपास घेतलेले आहेत बटाटे आणि ते सगळे व्यवस्थित आपण सोलून घेतलेले आहेत. पहिले उकडून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत, त्यानंतर आपण बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. जर चांगल्या हाताने डायरेक्ट स्मॅश होत असतील तर तसेही तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळे आपण नंतर आपण एकजीव करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मी आता बघा जवळपास 2 ते 3 ते 4 छोटे छोटे साईजचे होते अगदीच, त्याच्यामुळे 3 ते 4 घेतलेले होते बटाटे. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करूया बटाट्यामध्ये, मस्त असे एकजीव करायचे आहेत. प्रॉपर आपलं म्हणजे त्याचा शेप यायला पाहिजे आपल्याला. आणि मी आता हे कटलेट्स 2 ह्याच्यामध्ये दाखवणार आहेत, एक तर फ्रायमध्ये पण दाखवणार आहेत, प्लस आपण एअर फ्रायरमध्येही करणार आहोत. दोघांची टेस्टमध्ये जास्त फरक पडत नाही, पण आपल्यावर आहे, कोणतेही आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण बनवू शकतो. इथे मी सगळे एकजीव करते. आता इथे थोडंसे नंतर ना मसाल्यांचाही वापर करणार आहे, कारण का थोडेसे आपल्याला आता जसं जिन्नस ॲड करत जातो ना त्याच्यामध्ये आपण मसाला मिठाचं प्रमाण वगैरे थोडंसं कमी होत जातं ना, त्याच्यामुळे थोडंसं ॲड करते. इथे चवीनुसार मीठ टाकते आहे, पहिले टेस्ट करूनच घ्यायचं आहे. आणि हेच तुम्हाला आता व्हिडिओ म्हणजे खूप उशिरा उशिरा येत आहेत, पण तसं नाही आहे, मी एकाच दिवशी हे सगळे बनवलेले आहेत, पण व्हिडिओ थोडेसे मध्ये मध्ये गॅप पडून आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जे आपलं घरगुती लाल तिखट असतं ना, थोडीशी हळद टाकलेली आहे. असे बेसिक मसाले टाकलेले आहेत, जास्त असे काही वेगळे टाकलेले नाही आहेत. आणि याच्यात थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकलेली आहे. आणि आता आपण सगळे जिन्नस एकजीव करायचे आहेत पुन्हा. इथे पाहिजे तुम्ही चाट मसाला वगैरेही वापरू शकता, मी चाट मसाला नाही वापरलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता हे मसाले टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकजीव करायचा आहे आणि बटाटे पहिले चेक करायचं, म्हणजे बाइंडिंग वगैरे व्यवस्थित यायला पाहिजे. नाही आले तर तुम्ही बटाट्याचं अजून थोडंसं टाकू शकता, कारण का कॉर्न वगैरे आपले अख्खे अख्खे आहेत ना त्याच्यासाठी. आणि पण इथे माझ्याकडे व्यवस्थित झाले, कुठेही तुटले वगैरे नाही. थोडेसे क्रॅक्स वाटतात आपल्याला, पण नंतर ते व्यवस्थित एकजूट म्हणजे एकजीव होऊन जातं. बघा इथे मी एक कटलेटसाठी घेतलेला आहे, एक बॉल तयार केलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याला चपटं वगैरे करून हे करू शकतो. आता इथे मी व्यवस्थित बॉलसारखं तयार केलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा कटलेटचा शेप द्यायचा आहे, कोणत्याही शेपमध्ये तुम्ही कटलेट्स बनवू शकता. व्यवस्थित कटलेट्सचा मी फक्त जसे आपली टिक्की असते ना तशा याच्यामध्येच मी शेप दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर दुसऱ्या कोणतेही शेप देऊ शकता. थोडंसं प्रेस करायचं, कुठे बाहेर साईडला वगैरे असं आपलं तुटतंय वाटतं, थोडंसं एकजीव केलं तर व्यवस्थित एकजीव होणार, कारण का कॉर्न आपले अख्खे अख्खे आहेत ना त्याच्यामुळे असं वाटेल.
पण आता इथे अशाच पद्धतीने मी कटलेट्स बनवून घेते आहे. आधी थोडेसे बनवते, बाकीचे नंतर म्हणजे ते आपण एअर फ्रायला आपण ठेवणार आहोत. बाकीचे त्याच्यानंतर सगळे बनवून घ्यायचे आहेत आणि ते मी नंतर डीप फ्राय करणार आहे. तुम्ही deep fry, shallow fry, air fry कसंही करू शकता, खूप टेस्टी लागतात आणि टेस्टी बरोबर हेल्दी तर आहेतच, कारण का सगळ्या भाज्या आहेत, भरपूर अशा भाज्यांचं प्रमाण आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बघा दुसरीही टिक्की बनवून दाखवली आहे. थोड्याशा चपट्या ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, जास्त जाड असे नाही ठेवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तशा ह्याच्यानुसार तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि अशा पद्धतीने मी इथे सगळ्या टिक्क्या बनवून घेते आहे आणि एका साईडला काढून ठेवलेले आहेत एका प्लेटमध्ये. आता एअर फ्रायरच्या भांड्यामध्ये आपण ह्या सगळ्या टिक्क्या ट्रान्सफर करूया. थोड्याशा लांब लांब वगैरे अशा ठेवायच्या आहेत. आणि पाहिजे तर मी थोडंसं एअर फ्रायरच्या खाली भांड्याला ना थोडंसं ब्रशने ऑइल लावलं होतं, जेणेकरून चिकटू नये. तसं चिकटत नाही, पण तरी पण थोडंसं आपण काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे ना, म्हणून थोडंसं ब्रशने ऑइल लावलं होतं ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर पाहिजे तर आपण वरतूनही लावू शकतो, पण मी वरतून वगैरे अजिबात लावलेलं नाही आहे ऑइल. आणि अशा ह्याच्यामध्ये 180 डिग्री सेल्सिअसला मी पहिले 7 मिनिटासाठी एका साईडने कुक करून घेतला, त्याच्यानंतर थोडेसे पलटून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या साईडनेही 180 डिग्री सेल्सिअसला पुन्हा 5 ते 7 मिनटं आपण छान मस्त असे टिक्की तयार करून घेणार आहोत. दुसरे आता मी डीप फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी कढई एका साईडला गरम करायला ठेवलेली आहे आणि इथे मी स्लरी बनवते आहे. मी इथे तांदळाच्या पिठाची स्लरी बनवते, तुम्ही कॉर्नफ्लॉवरची वगैरे बनवू शकता स्लरी, त्याच्यानेही मस्त असं बाइंडिंग येईल. आणि वरतून पाहिजे तर ब्रेड क्रम्सही लावू शकता. मी फक्त स्लरीमध्ये डीप करणार आहे आणि तळून घेणार आहे. आणि अशी या पद्धतीने ही थोडीशी लिक्विडी, एकदमही लिक्विडी नाही आहे, जसं आपण नीर डोसा वगैरे बनवतो तशा ह्याच्यामध्ये लिक्विडी नाही आहे, थोडीशी घट्ट, त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी आपण स्लरी तयार करून घेतलेली आहे. तेलही गरम झालेलं आहे. स्लरीमध्ये एक टिक्की घ्यायची आहे, दोन्ही साईडने मस्त अशी घोळवायची आहे साईड्स वगैरे हे करून, आणि त्याच्यानंतर तळायला टाकायचे आहे तेलामध्ये. एका टायमाला जेवढं जातील तेवढंच टाका, जास्त एकदम टाकायचे नाही, नाहीतर मग त्या चिपकून नंतर मग त्या तुटतात वगैरे जातील. त्यासाठी एका साईडला मी इथे 2 टाकते फक्त, आणि त्या छान अशा आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे, त्यांचा कलर वगैरे चेंज होईपर्यंत. थोडंसं बघा एका साईडने आपण म्हणजे टाकल्यानंतर थोडंसं आपण चमच्याने वरतून तेल टाकते मी, जेणेकरून वरच्या साईडनेही छान कुक होईल व्यवस्थित आणि कुठेही तुटणार नाही, त्याच्यासाठी काळजी घ्यायची आहे. आणि इथे पलटून घेते दुसऱ्या, आणि नंतर पुन्हा असंच अलटून पलटून छान कलर येईपर्यंत दोन्ही साईडने तळून घ्यायच्या आहेत. आणि नंतर टिश्यूवर वगैरे काढून घ्यायचे, जेणेकरून एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते निघून जाईल. आणि ह्या अशा पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या टिक्क्या ज्या आहेत, कटलेट्स जे आहेत तयार करून घेते. आणि हे एअर फ्रायरवाले कटलेट बघा, मस्त त्याच्यावर कलर आलेला आहे, दोन्ही साईडने मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण प्लेटिंग करूया. प्लेटमध्ये सगळे मी आता एका साईडला आपल्या डीप फ्रायवाले ठेवते आणि एका साईडला ठेवते आहे एअर फ्रायरवाले असे कटलेट्स, काही बाकी वेगळी अशी प्लेटिंग करत नाही आहे आणि सगळे मस्त असं आपण अरेंज करणार आहोत आणि खूप छान अशा टिक्क्या तयार होतात. जर मुलांना वगैरे म्हणजे तेलकट वगैरे द्यायचं नसेल तर तुम्ही नक्कीच एअर फ्रायवाल्या अशा पद्धतीने देऊ शकता. आता इथे मी पहिले एअर फ्रायवाले ठेवलेले आहेत, त्याच्यानंतर आपण जे डीप फ्राय केलेले आहेत त्या ठेवते आहे. आणि दोन्ही टिक्क्यांची चव आणि खूप टेस्टी झाली होत्या, नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता अशा पद्धतीने. आणि ते छान असं प्लेटमध्ये आपण सगळ्या टिक्क्या लावलेल्या आहेत. मस्त जेवणासाठी किंवा नाश्त्याला वगैरे अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता, सॉसबरोबर एन्जॉय करू शकता. बघा हा फायनल लुक किती भारी वाटतोय ना याचा. दोन्ही याच्यामध्ये जास्त डिफरन्स असा वाटत नाही आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी तुमच्यासाठी नक्कीच येईन आणि त्या तुम्ही मस्त अशा बनवून बघा, एन्जॉय करा आणि इन्स्टा आणि फेसबुकलाही फॉलो करा. Thank you so much.